नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्यातील चोवीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड याबरोबरच विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्याबाबत पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपये इतका अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. पीक विम्याची रक्कम पंचवीस टक्के मंजूर करण्यात आली आहे. यातील आजपर्यंत एक हजार नऊशे साठ कोटी रुपयाचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सुमारे सहाशे चौतीस कोटी रुपयाचं वितरण सुरू आहे, अशी माहिती आज मीडियाला कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये दिली. राज्यातील चोवीस जिल्ह्यातील स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीला अनुसरून संबंधित किंवा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर अधिसूचना काढण्यात आल्या आहे. मात्र त्याविरोधात काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासनाच्या व विभागीय स्तरावर अपील केली होती, ती अपील फेटाळून लावण्यात आली आहे. काही विमा कंपन्यांना राज्यस्तरावर राज्यस्तरीयवर तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केली आहे. या दरम्यान राज्य शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठातील तज्ज्ञ व्यक्तीच्या सहकार्य घेऊन एकवीस दिवसाच्या पावसाच्या खंडाच्या नियमाला अनुसरून तसेच विविध तांत्रिक व विचारदृष्टीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसान कंपन्यांच्या सुमारे सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडला आहे. काही विमा कंपन्यांनी अपील अद्याप स्वीकारलेला नाही. यातील निकाल लागल्यानंतर मंजूर पीक विम्याची रकमेत आणखी मोठी वाढ होणार आहे, असं धनंजय मुंडे साहेब यांनी स्पष्ट केलं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा रक्कम मिळालेली आहे. बाबी काही पत्रकारांनी उपस्थित केल्या, त्यावर ज्या शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम विमा रक्कम एक हजारपेक्षा कमी असले त्यात शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला व याबाबत कारवाई करू असंही मुंडे साहेब यांनी स्पष्ट केलं आहे. पीक विम्यासंदर्भात विधान परिषदेत आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार अरुण लाड, आमदार जय जयंत आ आसगावकर, आमदार राम शिंदे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार अमोल मिटकरी, आमदार शशिकांत शिंदे यासोबत विरोधी पक्षनेते आमदार विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याही प्रश्नोत्तराच्या तासात प्रश्न उपस्थित केला आहे. आमदार एकनाथ खडसे यांनी केळी पीक विमा, आमदार जयंत पाटील यांनी भात शेतीचं झालेलं नुकसान यावर प्रश्न करून कृषी मंत्र्याचं लक्ष वेधलं आहे. तसंच धनंजय मुंडे यांनी सर्व प्रश्नाचे सकारात्मक व समाधानकारक उत्तर देत शासनाची बाजू चांगल्या प्रकारात मांडली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पीक विम्या संदर्भातलं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि मित्रांनो, ही माहिती आपण कृषी योजना या खाजगी पोर्टलवरतून घेतलेली आहे. धन्यवाद.